मौर्य, भारतीय युवा मोर्चा प्रदेश अध्यक्ष, महाराष्ट्र. आज भारतीय युवा मोर्चाच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या 36 जिल्ह्यामध्ये खड्डे भरो आंदोलन करत आहोत. खड्डे चंद्रावरती चांगले दिसतात, रस्त्यावरती नाही, या गोष्टींना आम्ही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आंदोलन करत आहोत. तुम्ही बघत असाल की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे रस्ते आहेत, त्या रस्ते आज पूर्ण खराब झाले आहेत किंवा त्या रस्त्यावरती मोठमोठे खड्डे पडले आहेत आणि या खराब रस्त्यामुळे आणि खड्ड्यामुळे दरवर्षी लाखो युवकांचा मृत्यू होत आहेत, लाखो लोकांचे अपघात होत आहेत, पण सरकार अजूनसुद्धा झोपलेले आहेत. म्हणून या भारतीय युवा मोर्चाच्या माध्यमातून आम्ही सरकारचा निषेध व्यक्त करू इच्छितो की त्यांनी सरकारच्या माध्यमातून जे दरवर्षी जनतेकडे जे टॅक्स दिले जातं, जे जनता आहे, जनता सरकारला विविध प्रकारचे टॅक्स देत असते, मग ते घरपट्टी असो, पाणीपट्टी असो या फिर रोड टॅक्स असो. मोठमोठ्या हायवेवरती सुद्धा जनता टोल टोल भरत असते. या टॅक्सच्या माध्यमातून सरकारकडे जर दरवर्षी लाखो करोड रुपये जाते, तर ते लाखो करोड रुपये सरकार करते काय पैशाच्या? जसं आमच्या जनतेचा अधिकार आहे किंवा जनतेचं कर्तव्य आहे की त्यांनी गाडी हळू चालवलं पाहिजे, डोक्यामध्ये हेल्मेट घातलं पाहिजे, त्यांच्याकडे लायसन्स असलं पाहिजे किंवा गाड्यांचे इन्शुरन्स भरलेलं असलं पाहिजे. हे जसं जनतेचे कर्तव्य आहे, तसंच सरकारचे सुद्धा कर्तव्य आहे की त्यांनी जनतेच्या माध्यमातून जे सरकारकडे दरवर्षी लाखो करोड रुपये टॅक्स जमा होतो, तर टॅक्सच्या माध्यमातून या जनतेला चांगला रस्ता निर्माण करून दिला पाहिजे, खड्डेमुक्त रस्ता निर्माण करून दिले पाहिजे, ना की असे खराब रस्ते दिले पाहिजे. तर सरकारची सुद्धा तेवढी जिम्मेदारी आहे, पण सरकार कुठे ना कुठे अजून झोपलेलं आहे. सरकार आझादी भेटून 75 वर्ष पूर्ण झाले तरीसुद्धा या जनतेला चांगले रस्तेसुद्धा उपलब्ध करून देऊ शकले नाही. ही सरकारची सर्वात मोठी नाकामी आहे. सरकार पूर्णपणे नाकाम झालेली आहे. म्हणून भारतीय युवा मोर्चाच्या माध्यमातून हा या BJP सरकार असो किंवा काँग्रेस सरकार असो, यांचे आम्ही डोळे उघडण्याचा प्रयत्न करत आहोत. कारण की जे मोठमोठे रस्ते तुम्ही बघत आहे, ते काय साधारण रस्ते मिळत नाही. या रस्त्यामध्ये दरवर्षी युवकांच्या गाडी चालवताना अपघात होत असतो, मृत्यू होत असतो, तरीसुद्धा सरकार झोपलेले आहेत. हा जो तलासरीचा रोड आहे किंवा पालघर जिल्ह्यामध्ये जे मोठमोठे रोड आहेत, ते रोड पूर्णपणे खराब झालेले आहेत. रोडमध्ये मोठमोठे खड्डे पडलेले आहेत आणि ह्याच खड्ड्यामुळे युवकांचा मृत्यू, जनतेचा मृत्यू, त्या खड्ड्यामध्ये ॲक्सिडेंट मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेले आहेत. म्हणून या भारतीय मोर्चाची आमची मागणी आहे की आणि पालघर जिल्ह्यामध्ये जेवढे आमदार आणि खासदार असतील, या पालघर जिल्ह्यातील सर्व सर्व आमदारांना आणि खासदारांना तसेच नगरसेवकांना या व्हिडिओच्या माध्यमातून, या आंदोलनाच्या माध्यमातून सांगू इच्छितो की त्यांनी एक महिन्याच्या आत, आम्ही या सरकारला फक्त एक महिना देतो, या एक महिन्यामध्ये पालघर जिल्ह्यात आणि महाराष्ट्रातील जेवढे रस्ते खराब आहेत ते सर्व रस्ते लवकरात लवकर दुरुस्त केले पाहिजे आणि जेवढे तुम्हाला खड्डे दिसत आहेत ते खड्डेसुद्धा बंद केले पाहिजे. या ठिकाणी मी आंदोलनाच्या माध्यमातून एवढंच सांगू इच्छितो की सरकारने लवकरात लवकर जनतेची काळजी घेतली पाहिजे.
सरकार तुम्हाला जनतेची सुरक्षा किंवा जनतेचं जे काम आहे ते काम करण्यासाठी तुम्हाला दरवर्षी निवडून पाठवते. तर तुमचे कर्तव्य आहे की तुमच्या एरियामध्ये जेवढे खराब रस्ते आहेत ते खराब रस्ते लवकरात लवकर बंद करा, अशी भारतीय युवाची मागणी आहे. तसंच रस्ते बनवताना जे भ्रष्टाचार होत आहेत ते भ्रष्टाचार सुद्धा थांबले पाहिजेत. हे जे मोठमोठे अधिकारी असतात ते अधिकाऱ्यांच्या भ्रष्टाचारामुळे जनतेला असे खड्डे मिळत आहेत. म्हणून या भारतीय युवा मोर्चाच्या माध्यमातून सांगू इच्छितो की जेवढे जेवढे भ्रष्टाचार होतात रस्ते बनवताना ते भ्रष्टाचार थांबले पाहिजे आणि जनतेचा जो तुम्हाला जो टॅक्स देत असते, जनता जो तुम्हाला जो टॅक्स पे करत असते, त्या टॅक्सचा चांगल्या प्रकारे उपयोग करा आणि भ्रष्टाचार न करता हे खड्डे आम्हाला बनवा. आज आम्हाला असे बेकार रस्ते किंवा त्या रस्त्यामध्ये खड्डे यासाठी दिसत आहेत की मोठ्या मोठ्या प्रमाणात ते भ्रष्टाचार होत होतो. समजा एखाद्या ठिकाणी रस्ता जर बनवायचा असेल तर रस्त्यासाठी समजा 1 करोडचे जर निधी असेल, त्या 1 करोडमधून कॉन्ट्रॅक्टदाराला 60 ते 70 लाख रुपये वाटावे लागतात, त्याला अधिकाऱ्याला द्यावे लागतात, त्याच्यामध्ये आमदार खासदारांना सुद्धा वाटा असतो. म्हणून उरलेल्या पैशातून जे कॉन्ट्रॅक्टदाराकडे जे वरचे जे 30-40 लाख रुपये उरतात, त्या 30-40 लाखामधून त्यांना असे खड्डे बनवावे लागतात. म्हणून आपल्याकडे अशा निकृष्ट दर्जाचे खड्डे आपल्याला मिळत आहेत. याचे एकमेव कारण आहे भ्रष्टाचार आणि ह्याच्यामध्ये मोठमोठे अधिकारी सुद्धा या ठिकाणी सामील आहेत. साथियो, या व्हिडिओच्या माध्यमातून एक शेवटची अपील करू इच्छितो की तुम्ही ज्या प्रकारे बांगलादेशमध्ये युवकांनी आंदोलन केलं, श्रीलंकामध्ये युवकांनी आंदोलन केलं आणि आता नेपाळमध्ये सुद्धा युवकांनी आंदोलन केलं, त्याचे एकमेव कारण होतं भ्रष्टाचार. आणि हेच भ्रष्टाचार या भारतामध्ये सुद्धा सुरू झालेले आहेत. जर भारतातील आणि महाराष्ट्राचे सरकार जागे झाले नाही तर महाराष्ट्रामध्ये सुद्धा आणि भारतामध्ये सुद्धा नेपाळसारखी हालत होणार आहे. या भ्रष्टाचारी अधिकाऱ्यांना युवक त्यांच्या त्यांच्या एरियातून मारल्याशिवाय राहणार नाही. ही भारतीय युवकाच्या माध्यमातून एक त्यांना मी जागृत करू इच्छितो, एक संदेश देऊ इच्छितो. म्हणून एक शेवटची विनंती आहे की भारतीय युवा मोर्चाच्या माध्यमातून हे जेवढे रस्ते खराब झाले आहेत त्यांनी एक महिन्याच्या आतमध्ये सर्व रस्ते बंद, सर्व रस्ते दुरुस्त केले पाहिजे आणि खड्डे सर्व भरले पाहिजेत. या ठिकाणी मी एवढंच बोलू इच्छितो. या आंदोलनामध्ये तलासरी तालुक्यामधून जे स्थानिक युवक या ठिकाणी आलेले आहेत त्या सर्व स्थानिक युवकांचे आभार. धन्यवाद.